मित्रांनो, परदेशात चित्रीकरण करणं हे मराठी सिनेसृष्टीसाठी आता काही नवीन राहिलेलं नाही, परंतु भारतातीलच असं एक ठिकाण आहे जे समुद्रसपाटीपासून हजारो फूट उंचीवर आहे. ऑक्सिजन पातळी अगदी कमी आहे आणि जिथे हवामान कधीही बदलेल याचा नेम कोणालाच लावता येणार नाही. अशा ठिकाणी चित्रीकरण करणं नक्कीच खूप आव्हानात्मक आहे आणि हे ठिकाण भारताच्या ईशान्य भागात आहे. शरद पोंक्षे यांचा मुलगा स्नेह पोंक्षे याने दिग्दर्शित केलेला बंजारा या चित्रपटाचे चित्रीकरण या निसर्गरम्य ठिकाणी झाले आहे. त्यामुळे बंजारा हा चित्रपट केवळ मराठीतच नाही तर भारतातील पहिला असा चित्रपट ठरलेला आहे की ज्याने या ठिकाणी चित्रीकरण केलेलं आहे. जाणून घेऊया व्हिडिओमध्ये नक्की काय आहे ते प्रकरण. बंजारा चित्रपटाचं पोस्टर, टीजर प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकतात एकदम मनमोहक असं सौंदर्य आणि मित्रांची बाईक राईड दाखवली आहे. हे सर्व बघून अनेकांना खूप छान वाटलं असेल. हे पडद्यावर बघायला जितकं सोपं आहे तितकंच ते मुळात सोपं नाही. या ठिकाणी चित्रीकरण करणं हे प्रचंड आव्हानात्मक होतं. याबाबतचा अनुभव दिग्दर्शक स्नेह पोंक्षे यांनी शेअर केलेला आहे. स्नेह पोंक्षे म्हणतात, हे एक असं चित्रीकरण स्थळ आहे जिथे आजवर कोणत्याच चित्रपटाचं चित्रीकरण झालेलं नाही. ही जागाच अशी आहे, आम्ही सुमारे 14,800 फूट एवढ्या उंचीवर चित्रीकरण केलेलं आहे, जिथे ऑक्सिजन देखील खूप कमी होता. आम्ही अक्षरशः ऑक्सिजनचे स्प्रे वापरत होतो. एकतर हवामानाचा काहीच अंदाज नाही आणि क्षणात उजाडलेलं असायचं तर कधी पाऊस पडलेला असायचा. आमचं 9 दिवसांचं शेड्यूल होतं आणि या काळात बराच पाऊस पडला. शेड्यूल बदलू शकत नसल्याने कसंबसं शूटिंग पूर्ण केलं आहे. सुमारे 150 लोकांची टीम घेऊन आम्ही तिथे गेलो आणि तिथले जवळपास 100 लोक आमच्यासोबत होते. अशा सगळ्यांना सेटवर घेऊन आम्ही त्या अनपेक्षित हवामानात चित्रीकरण पूर्ण केलं आहे. या सगळ्यांसाठी आम्हाला इंडियन आर्मीचं खूप मोठं सहकार्य लाभलं. बंजारा हा चित्रपट संपूर्ण भारतातील पहिला असा चित्रपट ठरला जो 14,800 फूट उंचीवर चित्रित झाला आणि ती जागा होती सिक्कीमला. सिक्कीममध्ये पहिल्यांदाच भारतीय चित्रपट झाला आणि तो देखील मराठी होता. हे आपल्या सर्वांसाठी अत्यंत आनंदाची आणि फार महत्त्वाची गोष्ट आहे. मैत्री आणि आत्मशोधाचा सुंदर संदेश देणारा हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. VS production आणि मारिया प्रोडक्शन सादर करत आहे. या चित्रपटाची कथा, पटकथा, लेखन हे स्नेह पोंक्षे यांनीच केलेलं असून या चित्रपटात शरद पोंक्षे, भरत जाधव, सुनील बर्वे, स्नेह पोंक्षे, सक्षम कुलकर्णी आणि आदित्य धनराज यांच्या मुख्य भूमिका आहे. नक्कीच मित्रांनो, हा चित्रपट सर्वांनी थिएटरमध्ये जाऊन बघावा, कारण जो प्रयोग संपूर्ण भारतात कोणी केला नाही तो आपल्या मराठी चित्रपटसृष्टीने केलेला आहे. त्यामुळे नक्कीच या चित्रपटाला तरी घवघवीत असं यश मिळवून द्यावं असं मी मराठी प्रेक्षकांना आव्हान करतो.